Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
हा असणारा कठीण काळ आहे. हिंमत दाखवण्याचा काळ आहे. ज्याला रेषा ओलांडणं म्हणतो त्या तो असणारा काळ. जसं मी जरांगे पाटील यांना म्हणतो, हिंमत दाखवा, समाज तुमच्या पाठीमागे आहे, गरीब मराठा तुमच्या पाठीमागे आहे, हिंमत दाखवा, निर्णय घ्या, उभं राहा आणि इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला परिवर्तन करा. हा जो निजामी मराठा आहे, सत्तेवरती बसलेला आहे, स्वतःच्या तुंबड्या घेऊन बसलेला आहे आणि लोकांना गरीब केलं अशी परिस्थिती आहे. हा मग निजामी मराठा काँग्रेसमध्ये आहे, तो भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आज 12 दिवस झाले दिल्लीचं आंदोलन थांबलेलं नाही, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत अशी परिस्थिती आहे. उद्याच्या या कालावधीमध्ये जरांगे पाटील यांनी जशी हिंमत दाखवली पाहिजे, तसंच TP Munde आणि प्रकाश शेंडे आपणही असणारी हिंमत दाखवली पाहिजे की इथल्या मुसलमानांबरोबर बसून एक राजकीय समझोता आपण केला. ही काळाची गरज आहे. ओबीसीचा मिळालेला ताट VP सिंगाच्या निमित्ताने निर्माण झालेलं हे ताट अबाधित ठेवायचं असेल तर हा राजकीय समझोता आपल्याला करावा लागेल हे लक्षात घ्या. हा राजकीय समझोता करावा लागेल आणि हा राजकीय समझोता आपण जर करू शकलो नाही तर कदाचित ते ताट राहील की न राहील याची असणारी शंका आहे, आरक्षण राहील की न राहील याची असणारी शंका आहे, हे संविधान राहील की नाही याची असणारी शंका आहे, ही लोकशाही राहील की नाही याची असणारी शंका आहे. बंदिस्त व्यवस्था येण्याची सुरुवात होणार. आणि म्हणून उद्याच्या ह्या व्यवस्थेमध्ये जो बदल आहे, उपेक्षितांचा बदल आहे, वंचितांचा बदल आहे, त्याचा धर्म न पाहता, त्याची जात न पाहता उद्या वंचितांची सत्ता ही आपल्याला आणायची आहे, ती आपण सगळेजण आणाल आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.